उद्धवड साहेबांचा सा संभाजीनगरचा सा दौरा होता बुलढाण्याला त्या निघालेले आहेत उमेदवारी कुणाला मिळणार याचं कोण आजही सोपलेलं नाही साहेबांनी त्या संदर्भात काही उत्तर दिलेलं नाही काय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उमेदवार पण जो काही वाद निर्माण झाला होता नाही असं चित्र निर्माण झालं होतं असा काही वाद आहे का आणि असेल तर तो निवडला का वादच नाही तर निवडायचा काही प्रश्न देत नाही आम्ही सगळे एकत्र एक, एक मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की आमचा हा परिवार आहे शिवसेना परिवार आहे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तो निर्माण केलेला आहे आणि त्या परिवारामध्ये आम्ही सगळे एकमेकाचे म्हणजे बोलतो म्हणतो एकत्र येतो एक गळ्यात गळ्यात भेटतो चहा पाणी पितो सगळं असं असतं त्यामुळे तसं काही वाद कुठलाच नाही परंतु आता महिला आघाडीमध्ये सुद्धा एक महिला आघाडी असंतोष बघायला मिळाला नाही असंतोष नाही येतो महिला आघाडीचा काही गैरसमज झाला असेल तो आम्ही दूर करू नंतर म्हणून ते एकदम बघू आरडाओरडा करायला लागले या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्यावर थोडंसं त्याला आरडाओरडा करू नका असा एवढं बघू नका आत्ता अंबादास दानवी बाईट दिला त्यांचं असं म्हणणं आहे की मी अजूनही संभाजीनगरच्या जागेसाठी इच्छुक आहे आणि उमेदवारी निवडणूक लढवण्यावरती ठाम आहे ठीक आहे इच्छ साहेबांनी काय सांगितलं की शेवटपर्यंत त्या ठिकाणी न्यू म्हणजे डिक्लेअर होईपर्यंत सर्वांनाच इच्छा असते की आम्हाला तिकडे मिळालं पाहिजे शेवटी अंतिम निर्णय त्यांचा असतो अंतिम निर्णय झाल्यानंतर कोणीही काही बोलत नाही ही पद्धत शिवसेनेची आहे प्रेमधर्मी झाली का काही समजूत काढली का आज काही सूचना आहे आम्ही तर मी म्हटलं ना आम्ही हा परिवार असल्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र असतो अंबादास दानवे मी तर त्या ठिकाणी आम्ही अनेक वर्षापासून काम करणारे का कार्यकर्ते आहोत आणि मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की अंबा माझा बदसा शिष्य आहे आणि तो चांगलं काम करतो म्हणून त्यांना त्यांना प्रमोशन देत देत गेलं काय पंचवीस मिनटं तुम्ही आतमध्ये होते तुमच्या सोबत असलेले तनवानी पण तुमच्यासोबत होते चर्चा होती पण हे आपलं कसं आहे पक्षाच्या निवडून येण्यासाठी त्या कसं केलं पाहिजे काय केलं असं मी चर्चा करतो आम्ही सगळे होतो सगळे बाले किल्ला कोणाचाही माहीत ना शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा था बाले, बाले किल्ला आहे आणि उद्धव साहेबांचा त्या ठिकाणी नेतृत्व आहे त्यामुळे शंभर टक्के हा आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात आहे तुमच्यात नसलेला वाद संपला का केव्हाच कुठं नाहीच इथे आजच नाही आहे पण उगतच तुम्ही आता काही नाही की मग म्हणजे आम्हाला बद्दल चला आपण सर्वांनी म्हणून चहा म्हणाल येस येस तुम्ही आल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद